प्रिय FM channel. सकाळचे 7 वाजून 59 मिनिटं आणि 20 सेकंद झाले आहेत. यानंतर ठीक 8 वाजता प्रसारित करत आहोत ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं आयुष मंत्रालयाशी विचारविनिमय करून आयुर्वेदिक आहाराची यादी जारी केली आहे. यामुळे भारतातील अन्न आणि पेय पदार्थांचं पारंपरिक ज्ञान मुख्य प्रवाहात आणण्यास मदत होईल. तसंच ग्राहक आणि खाद्य उत्पादक तसंच व्यावसायिकांचा आत्मविश्वासही वाढणार आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी NEET PG प्रवेश परीक्षा आज देशभरातील अनेक केंद्रांवर एकाच वेळी होणार आहे. सकाळी 9 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत एकाच सत्रात ही परीक्षा होईल. सुमारे 2.5 लाख विद्यार्थ्यांनी यासाठी नोंदणी केली आहे. सणासुदीच्या काळात महिलांची सुरक्षितता हीच खरी संस्कृतीची ओळख असल्याचं मत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुण्यामध्ये नुकतंच व्यक्त केलं. महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भात आयोजित प्रशिक्षण कार्यशाळेत त्या बोलत होत्या. सार्वजनिक सणांच्या वेळी महिलांच्या सुरक्षिततेबाबत स्वयंसेवकांना कायद्याविषयी प्रशिक्षण देण्याचा हा 23वा कार्यक्रम होता. पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी दक्षता समितीच्या महिलांना कार्यशाळेत मार्गदर्शन केलं. चारित्र्यवान पिढी घडवण्यासाठी बालवयापासून मुलांना वाचनाची गोडी लावणं आवश्यक आहे, असं मत साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. पुण्याच्या अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेतर्फे 2024 या वर्षासाठी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांचं वितरण करताना ते बोलत होते. आकाशवाणीचे निवृत्त उद्घोषक आणि ज्येष्ठ निवेदक मंगेश वाघमारे यांचं काल पुण्यात दीर्घ आजारानं निधन झालं. ते 65 वर्षांचे होते. गेल्या काही महिन्यांपासून ते यकृताच्या विकारानं आजारी होते. त्यांच्या पार्थिव देहावर आज पुण्यात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आकाशवाणीवरच्या अनेक कार्यक्रमातून आपल्या वैशिष्ट्यपूर्ण निवेदन शैलीद्वारे त्यांनी श्रोत्यांच्या मनात स्थान निर्माण केलं. हवामान. पुणे आणि परिसरात आज ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट, प्रसाद संगम यांचे अकॉनिया इन्व्हेस्टमेंट, अकॉनिया इन्व्हेस्टमेंट.
अधिक माहितीसाठी कॉल.